नमस्कार मंडळी, आज मी आलो आहे nerpinglaiला. nerpinglaiला पोचल्यानंतर इथे पार्किंगमध्ये गाडी लावली. हे पार्किंग आहे नेरपिंगळाईचं. त्यानंतर मंदिरात जाण्यासाठी निघालो. इथे बरेच दुकानं आहे. येथे बेलफुलाचे देवीसाठी वेगवेगळे पातळ असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे दुकाने आहे. यावेळेस रात्रीचे सात वाजलेले आहे. संध्याकाळचा व्ह्यू आपण बघू शकता, खूप छान असा व्ह्यू आहे. nerpinglai येथील दुकानातील दादा आपल्याला हाय करत आहे. इथून तुम्ही पूजेसाठी लागणारी सामग्री, पूजेचे ताट घेऊ शकता. आम्ही इथून पूजेचे ताट घेतलं आणि नंतर मंदिरात जाण्यासाठी निघालो. येथे पेढ्याचे दुकान आहे, इथून पेढा घेतला. इथे चप्पल ठेवण्यासाठी चप्पल स्टँडची व्यवस्था केलेली आहे. आज संध्याकाळ असल्यामुळे गर्दी बरीच कमी आहे, त्यामुळे शांततेत दर्शन घेता आले. पिंगळा देवीचे दर्शन आपण घेऊ शकता. इथे रात्रीच्या नऊ वाजताच्या आरतीची तयारी सुरू होती. इथे रोज रात्री नऊला आरती होते. नऊ वाजता आरतीला सुरुवात झाली. आपण बघू शकता, बऱ्याच मोठ्या प्रमाणात रात्रीच्या आरतीला भाविक भक्त उपस्थित आहे. आरती करताना वाजणारे टाळ, ढोल यांचा आवाज मनाला प्रसन्न करतो. तुम्ही दर्शनासाठी nerpinglaiला कधी येत आहे कमेंटमध्ये सांगा. अष्टमीला येथे मोठी महापूजा आहे, त्या पूजेसाठी सर्वांनी अवश्य यावे. आरती सुरू असताना आपले मन एकदम प्रसन्न होते. ढोल वाजवणारे दादा बघा, एकदम मजेशीर ढोल वाजवत आहे आणि आरतीचा पण आनंद घेत आहे. रात्रीच्या आरतीपूर्वी देवीचे स्नान केले जाते आणि पूर्ण शृंगार केला जातो. आतमधली आरती झाल्यानंतर बाहेर असलेले शिवलिंग, नंदी महाराज यांची पण आरती केली जाते. हे पण पुरातन काळातील सहाशे वर्षापूर्वीचे आहे. हे क्यूट मुलगी बघा, बघायला किती सुंदर आहे. आरती झाल्यावर सर्व भाविक भक्तांनी कापूर घेतला. त्यानंतर देवीला फुले अर्पण करण्यात आली.
आरती झाल्यावर सर्वांना मोर्शलने आशीर्वाद देण्यात आले. तीर्थ वाटप करण्यात आले. नंतर स्वतःचा एक सेल्फी काढून घेतला. हे नंदी महाराज पुरातन काळातील आहे. येथील शिवजीचं पिंड पण हे पण पुरातन काळातील आहे. दगडावर कोरीव काम करून सुंदर असे शिवलिंग तयार करण्यात आलेले आहे. आपण बघू शकता इथे. इथे हवन केले जाते. हवन कुंड आहे. इथे पण वेगवेगळ्या देवींची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आजोबा इथे वीणा घेऊन बसलेले आहे. मंदिराच्या आतमधील पिंगळा देवीचे आपण दर्शन घेऊ शकता, ते पण अगदी जवळून. बघा किती दिसायला सुंदर आणि तेजस्वी दिसत आहे. मनमोहक असं दृश्य आपण बघू शकता. पिंगळा देवीला संध्याकाळच्या आरतीपूर्वी शेंदूर लावला जातो, पाच पातळ परिधान केले जाते, पूर्ण शृंगार केला जातो. हे आहे nerpinglai येथील हनुमानजी, आपण यांचे दर्शन घेऊ शकता. हे मंदिर पण पुरातन काळातील आहे. दुरून मंदिराचा व्ह्यू असा दिसतो. दर्शन झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. आम्ही या दु-, या दुकानामध्ये कच्च्या चिवड्याचा आस्वाद घेतला. ते बाराही महिने कच्चा चिवडा मिळतो. कच्चा चिवडा कसा बनवायचा याचा पूर्ण व्हिडिओ मी हा काढलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघून घरी कच्चा चिवडा अशा प्रकारे करू शकता. जर तुम्हाला पिंगळा देवीची मातीने बनवलेली मूर्त पाहिजे असेल तर तुम्ही या दुकानांमधून घेऊ शकता. खूप सुंदर अशा मूर्ती येथे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. यूट्यूबला बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम किंवा फेसबुकला बघत असाल तर आपल्या पेजला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. हे nerpinglai संस्थानचे ऑफिशियल इंस्टाग्राम पेज आहे. यावर तुम्हाला सर्व माहिती मिळेल. याला नक्की फॉलो करा.